GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कुटुंब निवृत्त वेतनधारक, पेन्शनधारक, राज्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काल झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. अनेक वर्ष राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारक या निर्णयाची प्रतीक्षा करत होते, राज्य शासनाकडे पाठपुरावा करत होते आणि त्या संदर्भातला अखेर निर्णय काल निर्गमित झालेला आहे. काय आहे तो निर्णय आणि या निर्णयाचा फायदा कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, काल मंत्रिमंडळ बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचाऱ्यांना खुश करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेला आहेत. आणि यातील अतिशय महत्त्वाचा मोठा निर्णय म्हणजेच सेवानिवृत्ती उपदान जी मर्यादा आहे केंद्राच्या धर्तीवर 20 लाख रुपये करण्याचा निर्णय अखेर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. अनेक वर्ष ही मागणी प्रलंबित होती आणि या संदर्भातला निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा 14 लाखावरून आता वाढवून 20 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 1 सप्टेंबर 2024 पासून करण्यात येणार आहे. ज्यांना निवृत्तीवेतन योजना आहे अशा सर्वांना मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी अशासकीय महाविद्यालये असणारी जी संलग्न महाविद्यालये आहेत आणि कृषी विद्यापीठे आहेत यातील निवृत्तीवेतनधारकांना हा निर्णय लागू असणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.